महाराज म्हणतात की तुम्ही संसारात आल्यानंतर परमार्थाची घाई करा. मग महाराज, संसार म्हणजे नेमकं काय? महिला मंडळ, आपलं हे घरदार, आपलं हे बंगला गाडी म्हणजे संसार का? तर नाही. या संसाराच्या अनेक व्याख्या आहेत. शास्त्रामध्ये, पुराणामध्ये, संत वाङ्मयामध्ये संसार या शब्दाच्या अनेक व्याख्या आहेत. मग संसार म्हणजे नेमकं काय? तर शास्त्रामध्ये सांगितलं आहे, संसरती इति संसारः, ज्यामध्ये नेहमी परिवर्तन घडतं. लक्ष देऊन ऐका हा, ज्यामध्ये नेहमी परिवर्तन घडतं त्याला म्हणतात संसार. किंवा शंकराचार्य म्हणतात, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. शंकराचार्य म्हणतात, पुन्हा जन्माला येणे आणि पुन्हा मरणे याचं नाव आहे संसार. पण ऐका ना, माझ्या ज्ञानोबारायांनी देखील संसार या शब्दाची व्याख्या ज्ञानेश्वरीमध्ये केलेली आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, तरी देहादिक हे संसारे सर्व ही मांडली से गुंफिरे, तेथ गागुरे तो नातुडे वारा जैसा. ज्ञानोबाराय म्हणतात, उपजणे मरणे म्हणजे संसार नाही, तर हे खरं आहे असं समजणे म्हणजे संसार. अगा उपजणे निमणे हे साचचे गा मानणे, तो जीव लोकू मी म्हणे संसारोहन. किंवा एका अभंगामध्ये ज्ञानोबारायांनी या देहाला संसार म्हटलेला आहे. ईसा ते आलिया
नाही तरी.
संसारू जाईल लया, नाही तरी संसारू जाईल लया. कौनाचे माय बाप, कौनाचे गणगोत, कौनाचे माय बाप, कौनाचे गणगोत.
ज्ञानोबाराय म्हणतात, ये साते आलिया ओळगा शारंग धरू, नाही तरी संसार वाया जाईल रया. ये साते, येथे साते हा शब्द संख्यावाचक नाहीये. साते म्हणजे संसार. ज्ञानोबाराय या देहाला म्हणतात संसार. याही पुढे ज्ञानोबाराय व्याख्या करतात की ही जगाची जी यात्रा आहे ना, तोच आहे संसार. संसार यात्रा भरली थोर, अहम भावे चढे हाट बाजार, काम क्रोध विके मद मत्सरम, धर्म भाव धर्म स्वभाव. महाराज, या जगाच्या यात्रेला ज्ञानोबारायांनी संसार म्हटलेला आहे. या संसार शब्दाच्या अनेक व्याख्या आहेत. तसेच महाराज, या संसाराला अनेक उपमा आहेत. या संसाराला म्हटलं आहे सागर. संसार सिंधू हा दुस्तर, उल्लंघे उल्लंघिता पार. बहुत वाहाविले दूर. किती जन्मा झाला फेरा, हो किती जन्मा झाला फेरा. संसार सिंधू हा दुस्तर, नुलंगे उल्लंघिता पार, बहुत बहाविले दूर. नलगे किती तिरा पहिला खडी, आ किती जन्म झाला फेरा, किती जन्म झाला फेरा. महाराज, या संसाराला उपमा आहे सागराची. ऐकताय ना तुम्ही? जसं की तुम्ही पहा, समुद्राचा अंत लागत नाही, तसा या संसार रूपी समुद्राचा देखील अंत लागत नाही. म्हणून या संसाराला उपमा आहे सागराची. विठ्ठल विठ्ठल.